डोंबिवली पूर्वेतील मधुबन गल्लीत असलेल्या अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करून त्यांचे सामान ग प्रभाग पथकाने जप्त केले. परंतु अवघ्या पाच मिनिटातच पथक कर्मचारी अधिकाऱ्यांनी या फेरीवाल्यांना बोलवून गाडीत भरलेले त्यांचे सामान त्यांना रस्त्यावरच परत केले आणि निघून गेले. त्यामुळे फेरीवाला हटाओऐवजी फेरीवालों को बिठाओ ही मोहीम केडीएमसी राबवत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. यामुळेच अनधिकृत फेरीवाल्यांची मुजोरी, दादागिरी वाढली आहे. हे अधिकारी कर्मचारी लाचार झाले आहेत का, असा सवाल डोंबिवलीचे नागरिक विचारत आहेत. वारंवार अनधिकृत फेरीवाल्यांच्या तक्रारी येत असतात. स्टेशन परिसरात या फेरीवाल्यांमुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. हे फेरीवाले फुटपाथ, रस्ता अडवून बसतात. काही वेळेला हे फेरीवाले लोकांशी वाद घालतात, त्यांच्या अंगावर धावतात. त्यांच्यामुळे वाहतूक कोंडी देखील होते. काही वेळेला नागरिकांना चालणे देखील मुश्किल होते. असे असताना कारवाईचा दिखावा केला जात आहे. यामुळे याची दखल केडीएमसी आयुक्तांनी घेऊन ग प्रभाग पथक प्रमुख जगताप आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची आणि त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्याची मागणी होत आहे.
दादा, उद्या ना यार.